फडणवीस सरकारचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे होश में आओ, होश में आओ. अरे होश में आओ, होश में आओ. अरे होश में आओ, होश में आओ. अरे अजित पवार, होश में आओ. अरे एकनाथ शिंदे, होश में आओ. अरे फडणवीस सरकार, होश में आओ. बोल मेरा भैया, बोल मेरा भाई ना, अल्लाह बोल, अल्लाह बोल, अल्लाह बोल, अल्लाह बोल. अरे.
माझं नाव शंकर गणपतराव नाईक नवरे. मी आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामधील नर्सिंगचा विद्यार्थी आहे. मॅडम, हे जे काही म्हणजे 10 जून 2025 रोजी जे महाराष्ट्र सरकारने एक स्टाफ नर्सच्या डीएमईआरच्या भरतीमध्ये जे एक नियम लागू केला की याच्यामध्ये 80% मुलींना जागा भरण्यात येतील आणि मुलांना फक्त 20% जागा भरण्यात येतील. तर हा जो नियम आहे ना, या नियमाच्या विरोधामध्ये आमचं आंदोलन आहे. हे जे नियम आहे, हे आमच्या म्हणजे करिअरला पूर्ण बर्बाद करणारा नियम आहे. याच्यामध्ये एकंदरीत काय विषय असा आहे की ऍडमिशन घेत असताना नर्सिंगला कुठल्याच प्रकारचा क्रायटेरिया नाही. 80-20चा नाही, 90-10चा नाही. जितके विद्यार्थी रँकनुसार यायलेत मुलं, सगळ्यांना तुम्ही ऍडमिशन द्यायले, परंतु जॉब देत असताना जर असा 80-20चा, 90-10चा जर नियम लावत असतील, तर ते आमच्या मुलांच्या भविष्याला उद्ध्वस्त करणारा नियम आहे. त्याच्यामुळे आमचं जे भविष्य आहे ते पूर्णपणे अंधारामध्ये गेलेलं आहे.
तुमचं म्हणणं आहे की समान पाहिजे?
हा, आमचं म्हणणं आहे की जे अगोदर होतं ना, तसं पाहिजे आम्हाला.
काय होतं अगोदर?
अगोदर जे काही 33% आंदोलन, 33% आरक्षण होतं मुलींना, तेच इथे या ठिकाणी पण लागू होतं.
मुलींना किती होतं आधी आणि मुलांना किती होतं?
म्हणजे असं काही स्पेशल आरक्षण नव्हतं म्हणजे जेंडर वाईज. जे काही दुसऱ्या जागी आंदोलन आरक्षण लागू होतं बाकीच्या प्रोफेशनमध्ये, तेच आरक्षण नर्सिंगमध्ये लागू होतं मुलींना. आमचं म्हणणं आहे ते पहिल्यासारखं केलं पाहिजे.